नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व पत्रकारांना सर्वप्रथम नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा देते. ये येणाऱ्या येणारं वर्ष हे चांगलं, सर्व समाजाला चांगलं गेलेलं आहे आणि नवीन वर्ष येणारंही सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं मराठा समाजाला, अशी आम्ही आता विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना पण केली. आणि हे अधिवेशन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्ष या पंढरपूर या ठिकाणी होत आहे. ह्या अधिवेशनात हे राष्ट्रीय अधिवेशन होणार आहे. हे अधिवेशन आदरणीय संस्थापक स्वाभिमानी मराठा महासंघ डॉक्टर कृषीराज टकले यांच्या मार्गदर्शनानुसार होत आहे. आणि ह्या अधिवेशनासाठी अनेक राज्यातून अनेक मान्यवर, स्वराज्यभूषण सागरजी असतील, पाटील असतील, पवार असतील, निलेशदादा धुमाळ असतील, अशा अनेक मान्यवर येणार आहेत आणि हे अधिवेशन मोठ्या प्रमाणात होणार आहे. तसेच ह्या अधिवेशनामध्ये आमचे महेंद्रजी निंबाळकर सोलापूरचे अध्यक्ष आहेत, ते मराठा समाज जोडो अभियान राबवण्यात येणार आहे आणि सुरू होणार आहे. तसेच आमचे संपर्क प्रमुख स्वाभिमानी मराठा महासंघाचे ओमराजे निंबाळकर यांचंही मोठं योगदान आहे या ठिकाणी आणि तेही मोठ्या प्रमाणात मराठा समाज जोडो अभियान या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर अनेक ठिकाणाहून या ठिकाणी या अधिवेशनात मराठा समाज उपस्थित राहणार आहे आणि मी मराठा समाजाला या ठिकाणी सांगू इच्छिते की सर्वांनी या अधिवेशनासाठी यावं, कारण हे राष्ट्रीय अधिवेशन आहे आणि मोठ्या प्रमाणात मराठा समाजासाठी मराठा समाजासाठी मग ते आपल्या समाजासाठी आरक्षण असो किंवा मराठा समाजाचे अनेक प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी इथे विचार विनिमय, विचारमंथन होणार आहे. तर जसं शेतकऱ्यांना पिकांना हमीभाव नाही आहे, म्हणजे अनेक प्रश्न आहेत मराठ्यांचे, मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, अनेक प्रश्न, जसं स्मारक आता अरबी समुद्र आहे तिथे छत्रपतींचं मोठं स्मारक होणार होतं, त्या स्मारकासाठी म्हणजे अनेक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी इथे इथे अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनात सर्वांचे विचार विनिमय या ठिकाणी होतील.